साहेब, कशी आहे परिस्थिती? आज आपण बरेचशी शेतकऱ्यांची पाहणी केलेली आहे शेतामध्ये जाऊन, काय अधिक माहिती सांगताल?
आज जर पाहिलं आपण मागच्या लातूर जिल्ह्याच्या इतिहासातला सर्वात अधिकचा पाऊस या वर्षी झालेला आहे. म्हणजे पाच वर्षातून कधीतरी एकदा आपल्याला मांजरा धरणाचे गेट ओपन करायची वेळ यायची, म्हणजे सर्व दरवाजे उघडले जायचे किंवा तेरण्याचे. पण यावेळेस जर आपण पाहिलं महिन्यामध्ये पाच वेळापेक्षा अधिक मांजरा असेल, तेरणा असेल, खालचे जे काही छोटे धरणं असतील, जे काही बॅरेज असतील त्यांचे देखील दरवाजे उघडावं लागले. अधिकचा पाऊस झालेला आहे. शेतकऱ्यांची शेती जी नदीच्या बाजूला असेल, ओढ्याच्या बाजूला असेल, ज्या काही जमिनी पाहिल्यात त्या वाहून गेलेल्या आहेत, ते खरडून गेलेले आहेत. म्हणजे त्या किमान ह्या वर्षीचंच आपण जर नुकसान दे देणं हे त्यांच्यासाठी पुरत पूर्ण होणार नाही. आपल्याला त्याचं शेतकऱ्याचं पुनर्वसन करण्याच्या अनुषंगाने विचार करावा लागेल. आम्ही सर्वांनी, जिल्ह्यातल्या सर्व आमदारांनी आणि आवर्जून आम्ही माननीय पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून सरकारकडे, माननीय देवेंद्रजींकडे आम्ही हीच मागणी केलेली आहे की लातूर जिल्ह्याला ओला दुष्काळ त्या ठिकाणी घोषित करावा. आणि ज्या धर्तीवर ज्या पद्धतीने गडचिरोलीमध्ये त्यांनी स्वतः बैठक घेऊन, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बैठक घेऊन गडचिरोलीमधल्या शेतकऱ्यांना जशी मदत केली, त्या भागातील रस्ते असतील, जे पुलं असतील वाहून गेले असतील, त्याच अनुषंगाने जे काही रस्ते पुलं जे वाहून गेलेले आहेत त्याच्यासाठी देखील फ्लडमधला जो निधी असतो तो निधी बांधकाम विभागाने द्यावा. त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून देखील फ्लडचा कार्यक्रम त्या ठिकाणी राबवणं गरजेचं आहे. शेतीचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे, त्याचसोबत नदीच्या बाजूचं आणि ओढ्याच्या बाजूच्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. किमान ते पुढचे चार पाच वर्ष त्या भागातला शेतकरी तिथं शेती करू शकणार नाही, अशी परिस्थिती देखील जिल्ह्यामध्ये निर्माण झाली.
भैया
मसलगा प्रकल्पाची पाळू मसलगा प्रकल्पाची पाळू मागच्या एक वर्षापासून खचली, आता ती खचत चालली आणि या वर्षी तर त्याच्यात दहा टक्केच पाणी साठा शिल्लक आहे.
मुख्यमंत्र्यांशी आपण बोलणार आहात का या संदर्भात?
त्यामुळे सिंचनाचा प्रश्न निर्माण.
मला मला आपल्याला आवर्जून सांगायचंय, मसलग्याचा जो प्रस्ताव होता, जो ज्या ठिकाणी पा जी पाळू आपण त्या ठिकाणी खचली होती आणि त्या अनुषंगाने आम्ही तिथं बोर घेतले, त्याची टेस्टिंग केली आणि त्याच्यानंतर फायनल रिपोर्ट ज्यावेळेस जात होता तर त्या धरणाच्या बाजूला असलेली जी शेवटच्या टप्प्यातली एक पाळू होती ती देखील खचलेली जाणवली आपल्याला या पावसाळ्यात. त्यामुळे परत एकदा पूर्ण धरणच, म्हणजे फक्त एखादी पाळू आपण त्या ठिकाणी दुरुस्त केली जाणार नाहीये. मसलगा धरण हे आपल्याला पॅरलली नवं धरण त्या ठिकाणी उभा टाकलं जाणार आहे. तसा प्रस्ताव शासनाच्या शासन दरबारी गेलेला आहे आणि निश्चितपणे माननीय देवेंद्रजींनी पहिल्याच बैठकीमध्ये मसलगा आणि हाडगा या दोन प्रकल्पाला माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी त्याला मान्यता दिलेली आहे.
भैया खरडून गेलेल्या ज्या जमिनी आहेत, आता सावरदा असेल, रेणा असेल, मांजरा, सर्व जवळपास सर्वच नदीचे जे काठ आहेत ती शेती अक्षरशः खरडून गेली खरडून गेलेली आहे. आणि कोल्हापुरी बंधाऱ्याच्या ठिकाणी झाडी झुडपं अडकल्यानं नदीचा प्रवाह प्रवाहाचं पात्र बदललेलं आहे.
त्याच्यामुळे एवढं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर वेगळं काही याच्याला शेतकऱ्यांना पॅकेज मिळू शकतं का? तुम्ही काही पाठपुरावा करणार का?
निश्चितपणे सरकारकड शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत कशी देता येईल अशी आम्ही भूमिका माननीय पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून सरकारकडे मांडलेली आहे. तुम्हाला त्या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या शेतकऱ्यांचे जे काही नुकसान असेल ते कसं भरून.